तर आता ओम आता सायकलिंग करायला चाललेला आहे. सायंकाळच्या आता पाच वाजलेले आहेत. तर त्याचे मित्र पण आता खेळायला चाललेले आहेत. तू कुठं घेऊन चालली सायकल? तू कुठं चालली? तर मुलं पहा अशी रेस लावतात. प्रत्येक जणाला वाटतं की मला सगळ्यात पुढं जायचंय. तर ओम पहा आता पुढं चाललेला आहे आणि त्याच्या मागून पहा दुसरे मुलंही चाललेले आहेत. एका चढ एक स्पीडने सायकल चालितात. त्यांना बोललं की कमी स्पीडने चाला, परंतु बोलते की नाही आम्ही चालतोच कमी स्पीडने आणि तसंच चालित राहतात. तर इथं पहा डॉगी कसा कपडा टाकून झोपलाय आणि दोन तीन दिवस पाऊस होता म्हणून त्यांनी स्कूटीचं सीटच तोडून टाकलंय. आणि इकडं पहा आता ओम परत राऊंडला आलाय. ए ओम दमानी चालले. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज नागदिवे आहे आणि नागदिवाची पूजा कशी केली जाते, केव्हा केली जाते आणि का केली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नागदिवे म्हणजे नागपूजाच असते आणि नागपूजा कशी केली जाते आणि नागदिवे कसे बनवले जाते, तर चला मग वेळ न घालवता आपण आता नागदिवे बनवून घेऊया. तर सायंकाळचे आता साडेपाच वाजलेले आहेत, तर आपल्याला साडेसहा वाजूपर्यंत नागदिवे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला पूजा पण मांडायची आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया. तर येथे आपण एक ग्लास पाणी घेतलेला आहे. तर त्या पाण्यामध्ये आपण आता गूळ टाकूया आणि गूळ हा पूर्ण विरघळून द्यायचा आहे. आणि इकडं आपल्याला मुगाचं वरण करायचं आहे, त्यासाठी इकडं मुगाची डाळ टाकलेली आहे शिजायला. काय झालं?
गुळचं आहे.
हा मी आता काय बनिनाले खायला, काय बनिनाले बाबा, काय बनिनाले सांग मला.
गुळचं चहा.
ओमला माहीतच नाही, त्याला वाटतं मी चहा चहा.
गुळचं चहा.
तर येथे आपला आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे. तर गॅस बंद करून घेऊया. तर येथे आपण आता बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन कप आपण आता बाजरीचं पीठ घेऊया. जे गुळवणी करून घेतलेलं आहे ते आपण आता टाकूया. जसं लागेल तसं टाकायचं आहे. थोडं थोडं आपण आता टाकून घेतलेलं आहे. तर कमी पडल्याच्या नंतर आपण परत टाकूया.
जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत चम्मचने मिक्स करायचं आणि हे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. गुळवणी जसं लागेल तसं आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि एकदम घट्ट असा आपण आता उंडा बनवून घेतलेला आहे. आणि ह्याचं काय करायचं, एकदम असं मिक्स करून घ्यायचं. जितकं आपण मळून घेतो ना तितकं त्या पिठाला चिकनाई येते, कारण की आपण गरम गरमच गुळवणी टाकलेलं असतं त्यामुळं. आणि जसं मिक्स करेल तसं आपल्याला मग नागदिवे चांगले बनवता येतात. आणि हे पीठ आपल्याला फक्त पाच मिनिटच भिजून द्यायचं. तर उंड्याला असा लंबोळ आकार द्यायचा आणि त्यानंतर आपण आता नागदिवा बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने म्हणजे वाटीसारखा गोल आकार द्यायचा, दोन्ही साईडने तशाच पद्धतीने गोल आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने दिव्याचा आकार द्यायचा. तर पहा आपला नागदिवा तयार झालेला आहे. तर नागदिवे बनवण्यासाठी जास्त टाइम पण लागतो, त्यामुळं मग त्याला आकार द्यायला त्याला. तर चला मग आपण आता राहिलेले सर्व नागदिवे बनवून घेऊया. तर आपले आता सर्व नागदिवे करून तयार झालेले आहेत आणि आपल्याला नागदिवे स्टीम करायचे आहेत. त्यासाठी आपण आता इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावरती आपण आता चाळणी ठेवलेली आहे. तर या चाळणीला आपण आता तेल लावून घेऊया. तर पाणी गरम झालेलं आहे, तर आपण आता यावरती स्टीम करण्यासाठी नागदिवे ठेवूया. तर यामध्ये अंतर ठेवायचं आहे, म्हणजे एकमेकाला चिकटले नाही पाहिजे. तर आपण आता चाळणीलाही तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपले हे नागदिवे चिकटले नाही पाहिजे चाळणीला. नागदिवे आपले चांगल्या प्रकारे स्टीम होण्यासाठी आपण त्यावरती थोडं थोडं साजूक तूप घालूया, म्हणजे नागदिवे चिकटायचे बी नाही आणि स्टीम चांगल्या प्रकारे होतील आणि खायला बी खूप छान लागतील. तर सर्व नागदिव्यावरती आपण थोडं थोडं तूप घातलेलं आहे. तर स्टीम होण्यासाठी आपण आता झाकण ठेवूया आणि दहा मिनिटासाठी आपण आता स्टीम होऊन देऊया. तर आपले नागदिवे दहा मिनिटामध्ये स्टीम झालेले आहेत. तर आपण आता काढून घेऊया. तर आपण आता पूजा मांडण्याच्या अगोदर सर्वात आधी स्वास्तिक काढून घ्यायचं. तर आपण आता स्वास्तिकवरती पाट ठेवूया. पाटावरती आपण आता लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. तर आपण आता पाटाभोवताली रांगोळी काढून घेऊया. तर आपण आता शिक्केच देऊ राहिलेलो आहोत, म्हणजे झटपट अशी आपली रांगोळी तयार होईल.
तर आपण आता पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य काढलेले आहेत. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया.
ताईला बोलव.
काय रे, काय झालं?
टीचरने सांगितलंय.
सांगितलंय का? बरं. तर ओम आता आता एवढ्या ट्युशनवरून आलेला आहे. दप्तर ठेव इथं. आलं ट्युशनवरून?
काय करते?
हां
गोबा पूजा केली आहे.
हां, आपल्याला आता पूजा करायची ना, तुझ्यासाठीच थांबलो.
ए लगेच.
हां, ए ए ए ए पिल्या, काय करतो? चला आपल्याला आता पूजा करायची, तुझ्यासाठी थांबलोत आम्ही पूजा करायला. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता दीप प्रज्वलित करून घेऊया. तर येथे आपण आता नागदिवे बनवून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये फुलवाती तुपाच्या बनवलेल्या आहेत. आणि आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील पुरुष मंडळी, तेवढ्या सदस्यांसाठी एका सदस्यासाठी पाच नागदिवे बनवायचे आहेत. तर आपल्या घरामध्ये दोन सदस्य आहेत, त्यासाठी आपण आता पाच पाच असे दहा आणि देवाचे पाच असे पंधरा नागदिवे इथे बनवून घेतलेले आहेत. तर ते आपण आता पाटावरती ठेवूया. त्यानंतर आपण प्रसादामध्ये वरण भात, मुगाचं वरण आणि भात बनवलेला आहे. आणि आपल्या शहरामध्ये हरभऱ्याची जी भाजी असते ती आपल्याला काय भेटलेली नाही, त्यामुळं आपल्या पूजेमध्ये भाजी नसणार आहे. फक्त मुगाचं वरण भात आणि नागदिवे इथे आपण बाजरीचे बनवलेले आहेत. आता पाटावरती नागदिवे ठेवलेले आहेत. तर आपण आता फुलं वाहून घेऊया. तर पाटावरती आपण आता फुलं वाहून घेतलेले आहेत. तर आपण आता सर्व नागदिवे लावून घेऊया. तर ओमच्या नावाने नागदिवे बनवलेले आहेत. तर आपण आता ओमलाही ओवाळून घेऊया. तर आपण यातलाच एक नागदिवा घेऊया आणि त्यानंतर मग ओवाळूया.
हात बोलत अस.
हात बोलत असतेत ना.
दे बाप्पा, माझ्या ओमला खुशाल ठेव. चंपाष्टमीच्या आदल्या दिवशी नागदिवेची पूजा होते आणि नागदिवेची पूजा म्हणजे नागपूजा असंही म्हटलं जातं आणि ही पूजा अतिशय शुभ मानली जाते. आणि आई जशा पद्धतीने नागदिवे बनवायची तशाच पद्धतीने इथे मी नागदिवे बनवलेले आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.